अ, सुरुवातीला काही ठिकाणी आपण प्रायोगिक तत्वावर हे आणतोय. काय झालं की अ, तीन आणि चार आणि पाच तारखेला जी ठाणे घोडबंदर रोडवर जी वाहतूक कोंडी झाली होती, ती काही विशिष्ट ऍक्सिडेंट्समुळे झाली होती. पण ते जाम काढता काढता लोकांनी रॉंग साईड जास्त ड्राईव्ह केलं आणि सांगून वेळोवेळी सांगूनही त्यांनी अ, ऐकत नव्हते आणि तो खूप त्रास होत होता. त्यासाठी एक अ, उपाय म्हणून त्याच्यावर प्रायोगिक तत्वावर आपण टायर किलर आणतोय की त्याच्यात कोणाला बोलायची गरजच नाही पडणार. जे रॉंग साईड जातील त्यांचे टायर ते किल करणारं डिव्हाइस असणार आहे. त्याच्यामुळं तिथे मॅनपॉवर द्यायची गरज नाही पडणार आहे. फक्त आपण त्या ठिकाणी त्याच्यापूर्वी काही त्यांना इन्फॉर्मेटिव्ह बोर्ड्स असतील की पुढे टायर किलर आहे, वन वे आहे, त्या ठिकाणी जाऊ नये. तसेच त्या ठिकाणी ज्या ठिकाणी ते टायर किलर बसवणार आहे त्यावर पुरेसा प्रकाश झोत असेल आणि अ, जवळपास त्याच्या सीसीटीव्ही मध्ये ते कव्हर झालेलं असेल, अशा प्रकारे त्या लावण्याची पुढची योजना आहे. अ, आता प्रायोगिक तत्वावर पहिले एक्सपेरिमेंटल बेसिसवर आपण स्टेशन एरिया जो आहे, ज्या ज्या ह्याच्यात की भरपूर रॉंग साईड ड्राईव्ह करतात, ॲटोवालेज आहेत, ॲटोवालेज आहे, इतरही वाहनं आहे जी की रॉंग साईड ड्राईव्ह करतात, तर त्यांच्यासाठी आपण प्रायोगिक तत्वावर पहिले हे हे करतोय आणि ते सक्सेसफुल झाल्यानंतर मग आपण ठाणे घोडबंदर रोडवर येतोय. अ, नेमकं याच्यातनं जे रॉंग साईड ड्राईव्ह होतात त्याच्यामुळे जंक्शन्स हे होतात, जे जंक्शन्स ज्या लेननं विड्रॉ व्हायला पाहिजेत ते रॉंग साईड ड्राईव्ह करून आल्यामुळे ते जंक्शन जाम होतात. एकदा जे माउथ ओपन पाहिजे त्याच्यावर जर रॉंग साईड ड्राईव्ह करून व्हेकल आल्या तर ऑलरेडी त्या म्हणजे सिंपल आहे, तोंडात आपण काहीतरी ठेवलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण परत दुसरा घास खाऊ शकणार नाही किंवा खातो तर तो थोडासा जातो. तर पूर्ण घास खायचा असेल आपल्याला तर आपलं पहिले तोंड क्लिअर असलं पाहिजे. तसंच जंक्शनचंही हे आहे की पहिले जंक्शन क्लिअर राहणं, जंक्शनचे जे एंट्रीज आहेत, एक्झिट्स आहेत, एंट्रीज त्याला कायम जाम राहणार, पण जे जंक्शनचे एक्झिट्स आहेत ते एक्झिट्स क्लिअर ठेवले तरच एंट्रीज सुखकर होणार आहेत. त्यासाठी याचा खूप जास्त प्रमाणात आपल्याला फायदा होणार आहे.